छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आदिवासी संघर्ष नेते कॉम्रेड जे पी गावित, श्री चिंतामण गावित, श्री मोहन गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली सुरगाणा तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि सर्व आदिवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली आहे. आदिवासी संघर्ष योद्धे श्री चिंतामण गावित यांनी सांगितलंय की आज सुरगाणा येथे तालुक्यातील सर्व पक्षीय बांधवांनी एकत्र येण्यासाठी सांगितलं होतं. पक्षभेद बाजूला ठेवून एकत्र या असं आवाहन केलं होतं, परंतु काही पक्षांनी या बैठकीकडे पाठ फिरवली. त्यामुळे काही लोक आदिवासी विरोधी आहेत हे त्यांनी सिद्ध केलंय. महाराष्ट्र राज्यातील आदिवासी आमदार आणि आता सत्तेत असलेले आमदार तोंडातून एक शब्दही काढत नाही. शासन चुकीचा निर्णय घेते तरी सत्ताधारी आमदार सभागृहात बोलत नाही. हे फक्त आपल्या आदिवासी मतांवर निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात. ही गोष्ट सर्व आदिवासींनी ओळखणं गरजेचं आहे. यांना त्यांची जागा दाखवा असंही आवाहन करण्यात आलंय. श्री मोहन गांगुर्डे यांनी म्हटलंय की आदिवासी आरक्षणावर जे लोक नोकरीला लागले आहेत त्या सर्वांनी पुढील लढ्यासाठी आर्थिक सहाय्य करावं. इतर विविध ठिकाणांहून निधी उभा करून आंदोलनाला बळ द्यावे. तसेच कारण आदिवासी आमदार बोलत नाही आणि आर्थिक मदतही करणार नाही. यांच्याकडे टक्केवारीचा अफाट पैसा आहे, पण ते समाजासाठी देणार नाहीत. ही बाजू आदिवासी बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. यावेळी कॉम्रेड जे पी गावित यांनी सांगितलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षित केलेल्या आदिवासी आरक्षणावर धनगर समाजानं घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला आणि शासनानं त्यांना छुपा पाठिंबा दिल्यानं आदिवासींचे आरक्षण धोक्यात आणलंय. धनगर आणि इतर समाजानं आदिवासी आरक्षणावर नजर ठेवली. आपल्या योजना, आपल्या सेवा, सुविधा, हक्क, अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न सुरू केलाय. याला कारण आपला आदिवासी समाज संघटित होत नाहीये आणि त्याचा फायदा धनगर समाज आणि आदिवासी विरोधी शासन जाणीवपूर्वक करते. नाशिक येथील पेसा सतरा संवर्ग आंदोलन आणि अठ्ठावीस सप्टेंबरचा मोर्चा हे आदिवासी जनतेच्या एकात्मतेचे प्रतीक आहे. त्यामुळे आदिवासी समाजाच्या तळागाळात आदिवासी लढा पोहोचलेला आहे. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी आपापल्या भागामध्ये आदिवासींचे हक्क आणि अधिकार समजून सांगितले की सर्व बांधव येणाऱ्या संघर्षात उतरतील. धनगर समाजाला आपल्या आदिवासींमध्ये समाविष्ट केले तर धनगर आपल्या नोकऱ्या, योजना, सवलती आणि आपल्या जमिनीही विकत घेतील, आपल्या हक्क अधिकारांचे भागीदार होतील आणि आपला समाज दारिद्र्याच्या रांगेत ढकलून देतील. आदिवासी आरक्षण, युवकांच्या पेसा भरतीबाबत एक मोठे आंदोलन उभे करण्यासाठी सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन सरकारलाही वाकवावे लागेल. यासाठी आम्ही तिघे उपोषणकर्ते, युवा उपोषणकर्ते आणि जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील नेते, आदिवासी संघटना, कृषी संघटना, इतर समाजसेवी संघटना एकत्र येऊन एक आदर्श प्रभावी लढा उभा करून आदिवासींचे आरक्षण वाचवण्यासाठी आरपारची लढाई लढू असं सांगण्यात आलंय. यावेळी तालुक्यातील आदिवासी कार्यकर्ते, नागरिक, युवक, खासगी सरकारी नोकरवर्ग, छोटे मोठे व्यावसायिक, पोलीस पाटील, सरपंच, सदस्य, महिला भगिनी, विविध पक्षांचे आदिवासी संघटनेचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्य प्रदेश वगैरे ह्या भागातील आदिवासी आणि तो सुद्धा नामशेष होण्याच्या बेतावर आलेला असा अशी ही जमात आहे. जसं आपल्याकडं कातकरी जमात, ही जमात फार थोडी ठिकाणी आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, आपल्या इगतपुरीमध्ये थोड्याफार प्रमाणात आहे, पेठमध्ये दोन चार गावांमध्ये आहे, बाकी जवळजवळ ती नामशेष होण्याच्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे, नामशेष होण्याच्याच मार्गावर आहे. त्यांची संख्या वाढत नाही आणि ते लोक कुठल्याही प्रकारचं पुढे येण्यासाठी काही प्रयत्नही करत नाही आणि म्हणून त्या लोकांना आदिवासी जरी असले तर आदिम जमातीमध्ये त्यांना टाकलेलं आहे विशेष सवलती देण्याच्या दृष्टिकोनातून. तशी धनगर ही जमात सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, याची संख्या सुद्धा फार कमी आहे. परंतु धनगड आणि धनगर हे शब्दामध्ये फक्त र आणि ड ह्या दोन अक्षरांचा खेळ करून हे सरकारनेच हे पिलू सोडून दिलं. जसं मागच्या वेळेस हलबा कोष्टी आणि हलबा, हलबा कोष्टी हा सुधारलेला म्हणजे नागपूरमधले जे काही विणकर आहेत, कपडा विणतात ते हलबा कोष्टी, आणि हलबा ही जमात आहे आदिवासींची, ती फार थोडी आहे, परंतु त्या म्हणजे नाम सदृशाचा फायदा घेऊन हलबा लोकांनी म्हणजे हलबा कोष्टी लोकांनी आम्ही हलबाच आहोत अशा प्रकारचं त्यावेळेस आंदोलन मोठं केलं. चेंगराचेंगरी झाली, पिचडने राजीनामा पण दिला त्यावेळेस, पण पिचडने ठाम भूमिका घेतली होती आणि तिथं चेंगराचेंगरीमध्ये दोन चार माणसं हलबा कोष्टीचे मेले आणि तो जो ओव्हरब्रिज आहे तिथं त्याला आता हुतात्मा हलबा कोष्टी उड्डाण पूल म्हणून अशा प्रकारचं नाव पण दिलं त्यांना. पण शेवटी घटनेमध्ये जे तरतूद आहे ती काही पूर्तता करू शकले नाही, म्हणून त्या हलबा कोष्टींना आपल्या आदिवासीमध्ये घातलेलं नाही. तसा हा सुद्धा प्रकार तसाच आहे. ही मंडळी जी आहे धनगर हे मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये आहे, ते पुढे गेलेले धनगर आहेत आणि म्हणून आज आपल्याला ही माणसं आपल्यामध्ये येऊ पाहतात आणि आले तर अनेक लोकांनी सांगितलं ते काय करतील, म्हणजे आपण आहोत, आपण जिथं आहोत तिथून अजून पाठीमागे परतवण्याचं काम करतील. मला वाटतंय की आज जे
त्याच्यामध्ये सरकारनं फार मोठी दखल घेतली आणि त्यामध्ये सुरगाणा पेठची महत्वाची दखल घेतलेली आहे. कारण इथं तुम्ही पाहिलं नाशिकमध्ये ते काही लाडक्या बहिणी बोलवल्या, आपल्या दोन्ही तालुक्यातून एकही लाडकी बहीण गेली नाही.
पहाटले गेलेल्या पहाटलेल्या गे पहाटलेच गेलेल्या,
हा कुठल्या
काही काही गेलेल्या.
आपल्याकडचं कोणी गेला नाही, नाही पाठवलं आपल्याकडचं नाही कोणी, नाही आपल्याकडून चार वाजता पण गेला नाही कोणी.
पहाटले चार चार वाजता.
आम्ही होतो ना नाक्यावर, कोणीच गेलं नाही.
आणि म्हणून यांनी कोणीच पाठवलं नाही. आपल्याकडे आपल्या ज्या अंगणवाडीच्या महिला आहेत त्यांनी सुद्धा अत्यंत चांगली भूमिका घेतली, कारण त्यांना आदेश होते तुम्ही महिला पाठवा, पोलीस पाटलांना आदेश होते सर्वांना, पण या लढ्यामध्ये सर्वांनी भूमिका अत्यंत चांगली घेतलेली आहे. आणि म्हणून साठी आपला जो लढा उभा करायचा आहे, ग्रामसेवक आहेत, आपण शिक्षकांची चर्चा करतोय, पण या तालुक्यामध्ये शेकडो कोटीच्या योजना जल जीवनच्या योजना चालू आहेत. ते ठेकेदार आहेत, बाहेरचे ठेकेदार आहेत, ते पण इथं आहेत. ग्रामसेवक तिथल्या सरपंचांना ठरवला तर त्यांच्याकडून पण निधी घेतला पाहिजे. पाहिजे तर तुम्ही रीतसर त्यांना पावती द्या. लाखो कोटीच्या योजना चालू आहेत. माझे गाव दोन कोटीच्या योजना चालू आहे, यांच्या गावात दोन कोटीच्या योजना चालू आहे, डांगल्यावर दोन कोटीच्या योजना चालू आहे, अशा दोन दोन तीन तीन कोटीच्या योजना चालू आहे. मग अशा लोकांकडून निधी घ्यायला काय हरकत आहे? हरकत काय आहे सांगा ना. हा, त्यांच्याकडून निधी घेतला पाहिजे. ठक्कर बाबाची योजना आहे, ते ठक्कर बाबाची योजनासाठी बाहेरचे ठेकेदार आहेत, ते सरपंचाला गोलमोल करतात. आपल्या सरपंचांनी ठणकून सांगितलं पाहिजे का आमचा लढा आहे, त्याच्यासाठी आमचं योगदान पाहिजे. मी या गावचा सरपंच आहे, माझ्या गावचे लोक मला न्यायचे आहे, याच्यामध्ये तू इन्व्हॉल्व झाल्या पाहिजे. त्याला ठणकावून सांगा. त्यानंतर जनसुविधेचे काम आहेत, ते बाहेरचे ठेकेदार आहेत, ते इथे काम करून लाखो रुपये कमवून घेऊन जात आहेत आपल्या जीवावर, कामं आपले आहेत. आणि म्हणून साठी याच्यामधूनही लाखो रुपये निधी जमवता जमावा लागणार आहे. कारण मुंबईला जायचं म्हटलं तर कोट्यवधी रुपये लागणार आहेत, कोट्यवधी रुपये. मास्तरांनी पन्नास हजार दिले आणि यांनी दिले असं जर करून जमणार नाही. आणि यांनी जे मार्ग चांगला सांगितला भोये साहेबांनी, त्यांनी चांगला मार्ग सांगितलाय का आपल्याला पैसा जमा करायचा असेल तर आपण गाव पातळीवर सांगू शकतो का आपल्याला या लढ्यामध्ये सहभाग आपलाही नोंदवायचा आहे, आपल्या गावाचाही नोंदवायचा आहे. आणि मग याच्यासाठी आपण जर निधी उभी करू शकत नसेल तर वनराईचा बंधारा बांधा. ते जे वनराईच्या बंधाऱ्यासाठी जे पैसे उपलब्ध आहेत ते आपण यासाठी खर्च करू. याच्यामधून अनेक सोर्स आहेत ना, अनेक सोर्स, पण आपण रडतोय होईल का नाही होईल का, कोण देईल, काय करेल. आपणच उभा करू शकतो ना, खूप पैसा उभा करू शकतो. जल जीवनवाल्यांकडून घ्या, कॉन्ट्रॅक्टर ज्याच्या ज्याच्या गावात कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या सरपंचांनी ठरवून ठेवायचं, त्याला बोलवून घ्या, त्याला सांगा एवढे पैसे द्यावे लागतील, बाकीचं माहित नाही. जे बाहेरचे ठेकेदार आहेत त्यांनाही सांगा तुम्हाला पैसे द्यावे लागतील.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी भागवत गायकवाड, सुरगाणा.